shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार शहरात विकासाची कामे करीत असताना प्रशासकीय अडचणींना सामोरे जावे लागते. आता भिंगार शहराचा महापालिका हद्दीत समावेश करण्यासाठीची प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. नगर महापालिका निवडणुकीपर्यंत भिंगार शहराचा समावेश होईल अशी माहिती आमदार जगताप यांनी दिली आहे. भिंगार पंचशील नगर येथे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आयोजित बैठकीत आमदार संग्राम जगताप बोलत होते. राज्य शासनाने घोषणा केल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ अर्थातच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीला प्रारंभ झाला आहे. या योजनेअंतर्गत ahmednagar महापालिकेत विविध पदांवर 140 प्रशिक्षणार्थींची भरती केली जाणार असून या योजनेचा इच्छुकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅम्प, नगर तालुका, MIDC सह जिल्हाभरात विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत दररोज सरासरी 2 ते 3 घरफोड्या होतात. ज्यांच्या घरी चोरी झाली त्यांच्या फिर्यादीवरून तत्काळ घरफोडीचा गुन्हा दाखल होतो, परंतु संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी पुढे या गुन्ह्याचा गांभीर्याने तपास करत नाही. परिणामी या गुन्ह्यांच्या फाईल पोलीस ठाण्यात धूळ खात पडल्या आहे. नगर शहरासह जिल्ह्यात मंदिरे, शाळा, बाजारपेठ अशा गर्दीच्या ठिकाणी चोऱ्या होतात. त्यामुळे आता गर्दीच्या ठिकाणी स्मार्ट पोलिसिंग करण्यात येणार आहे. चोऱ्या घरफोड्या रोखण्यासाठी प्रत्येक ठिकाणी पोलिसांची गस्त वाढवण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहे. शासनाच्या आरोग्य सेवा आयुक्तालयाने राज्यातील सर्व मनपाचे आरोग्य कार्यक्रमातील निर्देशांकावर आधारित रँकिंग केले आहे. यात नगर महापालिकेचा शेवटच्या 5 मनपात समावेश झाला आहे. याची गंभीर दखल घेत आयुक्त यशवंत डांगे यांनी महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना नोटीस वजा पत्र पाठवून आरोग्य विभागाच्या असमाधानकारक कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. शहरामध्ये डेंग्यू साथीचे आजार वाढत आहे. यामुळे कुठलीही गंभीर स्वरूपाची घटना घडून महापालिकेची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपले कामकाज हे दुर्लक्षपणाचे आहे, त्यामुळे आपल्या कामकाजामध्ये सुधारणा करावी अशा सूचना आयुक्त यशवंत डांगे यांनी दिल्या आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली सोमवारी 12 ऑगस्ट रोजी नगर शहरात येत आहे. केडगाव येथे नगर शहरात रॅलीचे स्वागत होणार आहे. तेथून माळीवाडा बस स्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून शहरात रॅली काढण्यात येणार आहे.
शहरात सुमारे 6.5 किमीचे अंतर कापत चौपाटी कारंजा येथे सांगता होणार आहे. दरम्यान सुमारे 5000 स्वयंसेवक नियोजन व व्यवस्था करत आहे. जरांगे पाटील पुण्याहून नगरकडे येणार आहे. रेल्वे उड्डाणपुलाजवळ नेमाने इस्टेटच्या मैदानावर वाहने लावून रॅली शहरात प्रवेश करेल. शहरात महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करून चौपाटी कारंजा येथे रॅलीची सांगता होईल. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.